कुंभ लग्न आणि अर्कविवाह अर्कविवाह असेल की हा एक्झॅक्ट चांगला व्यवस्थित मुंडावळ्या बांधून किंवा अंतर पाठ पकडून किंवा बऱ्याच गोष्टी क्लिअर करून करायचा पॉईंट आहे ओके बघा एखादा व्यक्ती अनेक वेळा बघतो की डायवर्ष पत्रिका आपण घटस्फोटाच्या पत्रिका प्रोग्राम पण पूर्वी घेतलेला आहे म्हणजे पत्रिका बघितल्यानंतर कळतं ना की घटस्फोटाची पत्रिका आहे म्हणजे ज्या माणसाबरोबर लग्न करणार त्या माणसाबरोबर याचा घटस्फोट होतो त्या व्यक्ती बरोबर स्त्री असतो पुरुष मग त्याच्यावर डायरेक्ट लग्न न करता स्त्रियांसाठी कुंभ म्हणजे माथीनं भरलेला एक पाण्याचा घडा त्याच्यावर विष्णू स्वरूप समजून लग्न करणं म्हणजे हा का लग्नाचा विधी जो करतो आपण तो त्या घडा होत असल्यामुळे डायरेक्ट त्या माणसावर लग्न होणार असतं तो आता विधी इथं सगळा पूर्णपणे संपून जातो म्हणजे दॅट विल बी सेकंड मॅरेज तो असो तो दुसरं लग्न असणार जे आपण ते करणार आहे ते पुरुषांसाठी अर्क विवाह अर्क म्हणजे रुईचं झाड रुईच्या झाडाबरोबर झाडाबरोबर लग्न करणे म्हणजे जे काही तर घटस्फोटाचा योग जो आहे तो टाळण्या दृष्टिकोनातून त्याच्यावर लग्न केल्यानंतर जे काय करण्यात आठवले लागेल सेकंड मॅरेज मग हा इफेक्ट टाळावा हा वन ऑफ द पार्ट आहे